नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय तीनच्या तऱ्हा. तसं आपल्या मराठीमध्ये तीन तिगाडा काम बिगाडा वगैरे असं म्हटलं जातं, पण अलीकडच्या काही दिवसांमध्ये असं झालं की वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या पद्धतीच्या किंवा पार्श्वभूमिकेच्या लेखकांनी लिहिलेली पुस्तकं एका पाठोपाठ एक सलगपणाने वाचली गेली आणि सहज मनामध्ये असं आलं की तीन या आकड्याचं एकंदरीतच साहित्यिकांना वेड असतं का? तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की गुंतवणूक गजानन आणि ललित गजानन अशी माझी दोन पुस्तकं आहेत. दासगणू महाराजांनी लिहिलेल्या गजानन विजय पोथीचं आपल्या लोकप्रिय भाषेत म्हणजे गजानन महाराजांच्या पोथीवरती आधारित ही दोन पुस्तकं आहेत. त्यातल्या पोथीचा आधार घेत मी एकंदरीतच गुंतवणूक आणि अर्थशास्त्र याच्या सिद्धांताची सांगड किंवा तुलना ही गुंतवणूक गजाननमध्ये केली आहे. आणि गजानन महाराजांच्या पोथीकडे त्याचं आध्यात्मिक मूल्य तर आहेच, परंतु त्याच्याच बरोबरीने एक ललित साहित्यकृती म्हणून बघता येतं का असा प्रयत्न मी माझ्या ललित गजानन या पुस्तकामध्ये घेतलाय. आणि त्या पुस्तकामध्ये मी तीन वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं या तीनच्या तऱ्हांवरती लिहिली आहेत. काही गोष्टी अशा आहेत की दासगणू महाराज काही काही वेळेला तीनचं उदाहरण देतात. उदाहरणार्थ जगजन जनार्दन सारखं. एखादी व्यक्ती तीन वेगवेगळ्या अध्यायांमध्ये येते किंवा एकच व्यक्ती तीन वेगवेगळ्या अध्यायांमध्ये येते किंवा एकासारख्या प्रसंगाची तीन वेगवेगळ्या ठिकाणी तुलना किंवा उल्लेख येतो, अशा तीनच्या वेगळ्या तऱ्हा मी गजानन महाराजांच्या पोथीतल्या ललित गजानन या पुस्तकामध्ये लिहिल्या. हे कुठेतरी डोक्यात असेल म्हणा किंवा काही असेल, पण मग असं लक्षात आलं की अगदी गजानन महाराज किंवा दासगणू महाराज यांच्यापेक्षा वेगळा काळ आणि वेगळ्या वृत्तीच्या एका माणसाच्या साहित्यामध्येही तसं दिसलं. अलीकडच्या काळामध्ये सावरकरांविषयी बोलणं आणि लिहिणं याला दिवस भले आले आहेत. रंडी फुडाची तेवढी मेहरबानी असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून मग सहज लक्षामध्ये आलं की गजानन महाराजांच्या पोथीचे कर्ते दासगणू महाराज आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचंही तीन या आकड्यांवरती सारखंच प्रेम असावं. कारण सावरकरांनी लिहिलेली नाटकं तीन, उशाप, उत्तरक्रिया आणि संन्यस्त खड्ग. आणि गजानन महाराजांच्या पोथीतच दासगणू महाराजांनी म्हटलंय तसं दासगणू महाराजांनी जी सकल संत चरित्र लिहिलं त्याचीही पुस्तकं तीन. तीन या संख्येचं जसं दासगणू महाराजांचं तीन या संख्येवर प्रेम आहे, तसं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्याही नाटकांमध्ये विशेषतः संन्यस्त खड्ग आणि उत्तरक्रिया या दोन नाटकांमध्ये कित्येक वेळेला या तीन या आकड्याची किंवा तीन या उदाहरणांची किंवा एकसारख्या तीन शब्दांची पुनरुक्ती झालेली आढळते.
आत्ता सावरकरांच्या नाटकातल्या या पुनरुक्तीवरती सविस्तरपणाने बोलत नाही. जमलं कधी तर शेखर चौसष्टच्या या भागामध्ये सावरकरांच्या या दोन नाटकांवरती बोलेन, तेव्हा हे उदाहरण घेईन. पण दासगणू महाराज आणि सावरकर यांच्यामध्ये या तीन मुद्द्यांवरती असणारं साम्य हा मात्र तीनची तऱ्हा मध्ये घेण्याजोगा विषय वाटला. असं कुठेतरी डोक्यात असेल म्हणूनही असेल, पण त्या दिवशी एका पाठोपाठ एक दोन सिनेमे टीव्हीवरती पाहिले गेले. एक लोकमान्य टिळकांच्या संबंधातला होता आणि मग ते लाल बाल पाल अशी जी त्रयी आपण शाळेच्या इतिहासात शिकलो त्याचं एक उदाहरण आठवलं. आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी एकदम दुसऱ्या टोकाचा माझ्या धाकट्या मुलाबरोबर चमकीला हा सिनेमा पाहिला. गमतीचा प्रकारे चमकीला हा सिनेमा तसा काही थिएटरमध्ये रिलीज झाला नाही, तो आला तो ओ टी टी वरतीच आला. आणि त्या सिनेमाच्या सुरुवातीलाच बॅकग्राऊंडला एक वाक्य येतं आणि पुन्हा तिथे तीन गमतीच्या गोष्टी होत्या म्हणून ते लक्षामध्ये आलं. त्या वाक्याची किंवा त्या सिनेमाच्या अगदी सुरुवातीला एक वाक्य येतं, कारण एकंदरीतच त्या संपूर्ण सिनेमामध्ये जो भूगोल कव्हर केलाय तो गंगा, जमुना, चिनाब या नद्यांच्या खोऱ्यातला आहे. आणि मग त्या तीन ह्याचा एक संदर्भ द्यायचा म्हणून असेल किंवा काही असेल, चमकीलामध्ये एक वाक्य येऊन जातं चमकीला या सिनेमामध्ये, आणि त्याच्यात ते असं म्हणले की गंगा देवांना जन्म देते, यमुना देवींना जन्म देते आणि चिनाब प्रेमिकांना जन्म देते. हेही असं कुठेतरी तीनच्या तऱ्हांमध्ये, आणि हे वाक्य बरोबर तीन वेळेला त्या सिनेमामध्ये येतं, म्हणूनही मला कदाचित तीनच्या तऱ्हा असं वाटलं असेल. आणि हे सगळं चालू होतं त्याच काळामध्ये माझ्या घरामध्ये हनुमान कथा संध्याकाळी सुरू होती. ती हनुमान कथा मोरया प्रकाशनचे सर्वेसर्वा मोरा दिलीपरावजी महाजन यांनी केली. आणि त्या चार दिवसाच्या कथेमध्ये मूळ ती कथाही खरं म्हणजे तीन दिवस होणार होती, परंतु ती चार दिवस केले की आमच्या सगळ्यांच्या आग्रहानं झाली. आणि खरं म्हणजे पहिल्या दिवसापासून दिलीपराव असं सांगत होते की प्रत्येक दिवशी निदान तीन तास तरी विवेचन झालं तर बरं. करोना नंतरच्या काळामध्ये सलग तीन तास नेमकं आपण ऐकू की नाही अशी एक आयोजक म्हणून माझ्या मनामध्ये शंका होती, म्हणून ते झालं नाही, ही गोष्ट वेगळी. म्हणजे इथेही तीनची अशी वेगवेगळी गंमत आहे. परंतु त्या कथेच्या पर्वातीच्या दिवसांमध्ये दिलीपरावांनी दोनदा असं सांगितलं की एकंदरीतच या हनुमान कथेमध्ये अयोध्येचा उल्लेख येतो, हनुमान कथेमध्ये मिथिलेचा उल्लेख येतो आणि हनुमान कथेमध्ये साहजिकच लंकेचा उल्लेख येतो. इतर गावांचा उल्लेख येत नाही असं नाही, पण या तीन गावांचा जास्त प्रामुख्याने येतो. पुन्हा तीन. आणि मग या तीन गावांची त्यांनी जी सांगितलेली वैशिष्ट्ये होती त्यामुळे तीनच्या तऱ्हा मध्ये इथे कुठेतरी उदाहरण माझ्या मेंदूमध्ये स्टोअर झालं असावं किंवा स्मरणशक्तीमध्ये राहण्याची शक्यता नाकारता येत नाही असं म्हणलात तरी हरकत नाही. दिलीपराव महाजन हे हनुमान कथा सांगताना असं म्हटले की त्याच वेळच्या संत साहित्यामध्ये अयोध्येचं वर्णन धर्मनगरी असं केलं गेलंय, मिथिलेचं वर्णन विदेह नगरी असं केलं गेलंय आणि लंकेचं वर्णन देहनगरी असं केलं गेलंय.
एकंदरीतच या सगळ्या तीन या संख्येकडे इतकी वेगवेगळ्या क्षेत्रातली उदाहरणं पाहताना मी या लंकेच्या देहनगरीचा नागरिक असावो याविषयी माझी खात्री आहे. त्यामुळे तुम्हाला तशी माझ्याविषयी शंका आली तरी हरकत नाही. परंतु हे धर्मनगरी, विदेहनगरी आणि देहनगरी हे खरं सांगायचं म्हणजे आपल्या स्वतःच्याच तीन भावावस्था असतात का याचाही विचार करावा. आणि म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय तीनच्या तऱ्हा. मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.